दंडवत प्रणाम. मायबापो, प्रत्येक जीवाला मृत्यू येतच असतो. मृत्यू आल्यानंतर त्याचा जन्म होतच असतो. जो जन्माला त्याचा मृत्यू ठरलेला आहे, जो मेला त्याचा जन्म ठरलेला आहे. कारण ही पृथ्वी जोपर्यंत आहे तोपर्यंत या पृथ्वीमध्ये आपल्याला राहावं लागते आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यात आपल्याला पडावं लागते. जो माणूस परमेश्वर परमेश्वराच्या मनाप्रमाणे वागला, त्यानं परमेश्वराचं मन इथलं केलं, तर तो माणूस फक्त ह्या फेऱ्यातून सुटतो. बाकी सगळे लोक यामध्ये गुंतले जातात. परंतु जन्म तर येणारच, जन्म तर होणारच, मृत्यू तर होणारच. पण मृत्यू कसा झाला, जन्म कसा झाला आणि मृत्यू कसा झाला हे महत्त्वाचं आहे. बरेच लोकांचे जन्म हे विशेष असतात. शिवाजीराजाचा जन्म जो आहे तो विशेष होता. आमच्या भटवासाला एक मुलगा झाला होता, त्याचं नाव वैरागीदेव होतं. त्याचा जो जन्म होता तो विशेष जन्म होता. तसेच बरेच लोक, काही लोकांचे जन्म विशेष असतात आणि काही लोक विशेष घरी जन्माला येतात. जो माणूस योगभ्रष्ट आहे, ऐती श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन विचारलं, ऐती श्रद्धा पेतो योगाचरित मानस अप्राप्य योग संसिद्धीम काम गतीम कृष्ण गच्छती. म्हणजे जो माणूस योगभ्रष्ट झाला, ज्यानं श्रीकृष्ण अर्जुन तर म्हणला, देवा मी तुमचं चिंतन करतो, परंतु चिंतन करता करता माझ्याकडून सुटलं आणि मी मी मृत्यू पावलो, माझं साध्य मला साध्य प्राप्त नाही करता आलं, तर माझं काय होईल? ते म्हणले, अर्जुना नाही कल्याण कृत खच्चित दुर्गतीम तात गच्छित. कोणीही चांगलं काम करत असताना दुर्गतीला प्राप्त होत नाही, चांगल्याच चांगल्याच फळाला जातो. म्हणून तर हा जो माणूस आहे, सुचिनाम श्रीमताम घे, तुझा जन्म सु सुखी श्रीमंताच्या घरी जन्म होईल. सुचिनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजय. तू योगभ्रष्ट होशील ना तर तरी बी काही हरकत नाही, तू योगभ्रष्ट झालास तर तुझा जन्म सुचिनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजायते अथवा योगिनामेव कुले भवती धीमताम आणि येतो धी दुर्लभतरम लोके जन्म तर यदि दुसम. आणि हा जन्म फार महत्त्वाचा ठरणार आहे. आणि तिथं गेल्यावर काय होईल तुझं? तिथं गेल्यावर तत्र बुद्धी संयोगम लभते पौरदेहिकम येत तेच ततो भय संशिदो कुरो निंदन. आणि पूर्वाभ्यासेन ते नैव, आणि तू जे पहिल्या जन्मामध्ये जे चिंतन केलं होतंस पूर्वाभ्यासेन ते नैव ह्रियते, तू तिकडे आकर्षिला जाशील त्या चिंतनाकडं. हरे होते हे वसोपिसा जिज्ञासुरूप योगस्य शब्द ब्रह्माती वर्तते. आणि तो तिथं तो एवढा मोठा होईल की चार वेदाच्या अभ्यासाला तो पार करून जाईल. शब्द ब्रह्माती वर्तते. म्हणून अर्जुना तसं काही चिंतन करायची गरज नाही, चिंता करायची गरज नाही. कारण चांगल्या माणसाचा जन्म हे चांगलाच होत असतो. वाईट आणि वाईट माणसाचा जन्म म्हणजे वाईट कोणी माणूस नसतो, परंतु ते जसे कर्म केले त्याप्रमाणे आपल्याला फळ भोगण्यासाठी जन्म मिळत असतात. तर काही लोकांचे जन्म जे असतात ते कर्म त्याच्या कर्माच्या गतीनुसार जन्म असतात आणि काही लोकांचा जन्म जो असतो तो परमेश्वरानं दिलेला जन्म असतो. तो वैराग्य देवाला जो जन्म दिलेला होता तो परमेश्वरानं दिलेला होता. तर तसा जन्म भेटणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जो अर्जुनानं स प्रश्न विचारला होता की माझा मी ऐ ऐती सदोपेतो योगाचरित मासा अप्रयोग संसिधीम काम गतीम कृष्ण गच्छती, माझी गती काय होईल? तर त्यांनी सांगितलं की बाबा तुझा जन्म सुखी श्रीमंताच्या घरी होईल किंवा अथवा योगी न्याय किंवा योगी माणसाच्या घरी होईल. आणि असा जो जन्म आहे तो फार महत्त्वाचा आहे. मग तसा जन्म फार महत्त्वाचा आहे. आणि जन्म तर सगळ्याचीच होतात, परंतु तसा तसा जन्म झालेला हा महत्त्वाचा असतो आणि तसाच मृत्यू देखील महत्त्वाचा असतो. एवढे भीष्माचार्य होते, परंतु त्यांना बरेच दिवस त्रास त्रासदायक त्रास त्रास सोसावा लागला मृत्यूवेळीस. बरेच दिवस त्रास सोसावा लागला, कारण ते हे त्यांच्या कर्माचं फळच होतं. कारण त्यांनी जे लोक होते कोणचे जे म्हणजे धर्माविरुद्ध लढणारे होते, त्या धर्माविरुद्ध लोकांकडून त्यांनी म्हणजे साथ दिली होती. त्यामुळे त्यांना तसा जन्म तसा मृत्यू आला. तर बऱ्याच लोकांना बराच वाईट वाईट मृत्यू येत असतो. तर तो मृत्यू देखील चांगला येणं हे महत्त्वाचं आहे. जन्म देखील चांगला होणं हा महत्त्वाचा आहे. कारण श्रीकृष्ण महाराज काय म्हणले की अर्जुना जातस्य हे ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृत्यस्य तस्मात परिहर्यते न त्वं शोचितुमर्हसि. जो मेला, त्यांचं म्हणणं आहे की जो मेला त्याचा जन्म निश्चित आहे आणि जो जन्माला त्याचा मृत्यू निश्चित आहे. आणि त्यामुळं त्या जन्ममृत्यूच्या चक्राबद्दल आपण कधी विचार केला नाही पाहिजे. पण एकच एकच आपण विचार केला पाहिजे, जसे परमेश्वर भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणले, बाई वेगू का केला? तर आपण असा आपला मृत्यू आला पाहिजे की परमेश्वरानं देखील म्हणलं पाहिजे की अरे भल्या माणसा वेग का केला, काहून लवकर आलास, तर चार दिवस तुझं तिथंच काम होतं. तर असा मृत्यू आपल्याला आला पाहिजे. बापो तसा मृत्यू येणं फार मोठी गोष्ट आहे. मग तसा मृत्यू आपल्याला आला पाहिजे. मग त्यामुळं आपले कर्म चांगले पाहिजे. आपण चांगले कर्म केले तरच आपल्याला तसा जन्म भेटू शकतो. म्हणून मायबापो चांगले कर्म करा आणि देवानं म्हणलं पाहिजे की वेगू का केला, तर तसा जन्म तसा मृत्यू तुम्हाला आला पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि इथेच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.